नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. सरकारच्या लोककल्याणकारी योजनेचा पुरेपूर लाभ द्या. राजुरा विधानसभेत फिरणाऱ्या लाभार्थी सन्मान यात्रेचा गोवरीतून शुभारंभ दिनांक 26/9/2024 रोजी. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असलेले आपले महायुती सरकार सर्वसामान्य जनतेच्या सोबत आहे. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या योजना व त्याचा थेट लाभ पोहोचावा यासाठी शासन व प्रशासन प्रयत्न करीत आहे. त्यामुळे गावातील नागरिकांचे केंद्र व राज्य सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजनेचा पुरेपूर लाभ घ्यावा असे आवाहन भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख देवराव भोंगळे यांनी यावेळी केले. मायभूमी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी विश्वनाथ झाडे, चंद्रपूर.